रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली जिल्ह्यातील 7 तालुक्यातील 30 गावातील 32 ठिकाणचे पाण्याचे नमुने दूषित आढळून आले आहेत. त्यामुळे संबंधित ग्रामपंचायतींना दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हा परिषद प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. गावातील पाणी नमुने दूषित सापडल्यास ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. गावातील लोकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे. दूषित पाण्यामुळे होणारे साथीच्या आजाराचा प्रसार थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेकडून पाण्याचे नमुने महिन्याला तपासले जातात. काही गावात ठराविक ठिकाणचे पाणी नमुने तपासले जातात. गेल्या महिन्यात जिल्ह्यातील विविध गावांमधील 1049 पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले होते. यापैकी 7 तालुक्यातील 30 गावात पाण्याचे नमुने दूषित आढळून आले आहेत.